आपल्या भारत देशाची ओळख जगामध्ये विविध धर्माचा देश म्हणून केली जाते. भारतात जरी हिंदू धर्मीय जास्त असले तरी इतर अनेक धर्मांचे लोक या देशात आनंदाने राहतात. म्हणून भारतासाठी नेहमीच सर्व धर्म समभाव हे वाक्य उच्चारले जाते. या देशात फक्त विविध धर्मांचे लोक राहतच नाही तर त्यांचे सण देखील आनंदाने साजरे करतात. भारतात राहणाऱ्या विविध धर्माच्या लोकांमध्ये पारशी हे लोक प्रामुख्याने येतात. तुमचं मनापासून स्वागत आहे या चॅनलवरती. तर आज आहे पारशी नववर्ष, तर त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. पतेती हा पारशी लोकांचा सण मोठ्या उत्सवाने भारतात साजरा केला जातो. पारशी लोकांचं नवीन वर्ष म्हणून पतेती सणाला ओळखलं जातं. या दिवशी पारशी बांधव अग्यारीत जाऊन प्रार्थना करतात आणि पारशी भोजन घेतात. पारशी समाजात प्रेम, बंधुता यासाठी पतेती हा सण ओळखला जातो. पारशी लोकांमध्ये त्यांच्या वर्षाच्या शेवटचे दहा दिवस हे अतिशय महत्त्वाचे समजले जातात. या दहा दिवसांमध्ये ते लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात. दहा दिवसानंतर दुसऱ्या दिवशी पारशी लोक त्यांचे नवीन वर्ष विविध संकल्प घेऊन सुरू करतात. पारशी समाजाच्या पारंपरिक झोरोस्टर कॅलेंडरनुसार त्यांचा वर्षाचा शेवटचा दिवस हा पतेती म्हणून ओळखला जातो. या दिवशी पारशी बांधव अहुरा माझदाचे प्रतीक म्हणून अग्नीची पूजा करतात. या उत्सवात पारशी समाजातील लोक चांगले विचार करण्याचा, चांगले बोलण्याचा आणि चांगली कामे करण्याचा प्रयत्न करतात. पारशी नववर्षाचा पहिला दिवस हा नवरोज म्हणून ओळखला जातो. पारशी नूतन वर्षाचा आरंभ फरवरदीन महिन्यात होतो. पतेती हा सण पारशी लोक देखील मोठ्या उत्साहानं आणि जल्लोषानं साजरा करतात. पतेतीच्या दिवशी पारशी लोक सकाळी लवकर उठतात. या दिवशी सणानिमित्त विशेष स्नान केले जाते, त्याला नहाना असे म्हणतात. या दिवशी ते नवीन कपडे परिधान करतात आणि अग्यारीत जाऊन मध्ये प्रार्थना करतात. नवरोज हा सण पारशांचा राजा जमशेद यांच्या स्मरणार्थ हा सण साजरा करतात. असं म्हणतात की राजा जमशेद यांनी पारशी दिनदर्शिकेची स्थापना केली, त्यामुळे हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि पारशी नववर्षाचा उत्सव जमशेद ए नवराज या नावानेही प्रसिद्ध आहे. तर तुम्हाला पारशी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.